नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर. मुंबई हायकोर्टाच्या निर्णयानंतर राज्यभरात महाविकास आघाडीतर्फे महाराष्ट्र बंद मागे घेत काळ्या फिती बांधून निदर्शने करण्यात आली. आज साताऱ्यातही महाविकास आघाडी घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने एकत्र येत शिवतीर्थ पोवई नाका या ठिकाणी काळ्या फिती बांधून बदलापूरसह राज्यात विविध ठिकाणी झालेल्या अत्याचारांच्या घटनेचे निषेध करण्यात आले आणि आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करत सरकारच्या दडपशाहीचाही निषेध करण्यात आला.
गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मुलींवरच्या अत्याचाराच्या अनेक घटना घडल्या. बदलापूरची घटना तर ताजीच आहे, त्याच्यानंतर सुद्धा कोल्हापूरमध्ये घटना घडली, नागपूरमध्ये घटना घडली, पुण्यात घटना घडली, अकोल्यामध्ये घटना घडली आणि या सगळ्या घटना रोखण्यामध्ये हे सरकार पूर्णपणे अपयशी ठरले. खरं तर हे सरकारच असंवेदनशील आहे आणि या असंवेदनशील सरकारचा निषेध म्हणून आज आम्ही तोंडाला काळ्या पट्ट्या आणि गटाला काळ्या पट्ट्या बांधून या सरकारचा निषेध करतोय. अत्याचार करणाऱ्या या नराधमांना आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्यांना त्वरित शिक्षा व्हावी ही आमची या पाठीमागची मागणी.
बदलापूरला जी घटना घडली त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जे मूक आंदोलन या ठिकाणी चालू केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर महाविकास आघाडीनं हे बंद केलेलं आहे. आपण पाहताय की लहान मुलींच्यावर जो अत्याचार झालेला आहे आणि त्या 10-12 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये जे प्रकार चालू आहे, एक एक नवीन उघडकीस येत आहे. याचाच अर्थ या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं आणि गृह खात्याचं कुठलंही कंट्रोल या ठिकाणी राहिलेलं नाही आणि त्यामुळं या ठिकाणी कुठलीही मुलगी, महिला कुणीही सुरक्षित नाही अशी परिस्थिती झालेली आहे. या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या नावाखाली जरी महिलांना या ठिकाणी चुचकारण्याचं काम झालं असलं तरी त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न या ठिकाणी गांभीर्यानं घेत नाहीत असं या ठिकाणी आपणाला दिसतंय. आणि ज्या लोकांनी त्या ठिकाणी तक्रार करण्यासाठी, फिर्याद करण्यासाठी गेल्यानंतर 13-13 तास त्या ठिकाणी पालकांना ताटकळत ठेवलं गेलं. जी शाळा RSSच्या भाजपच्या संबंधित पदाधिकाऱ्यांची आहे म्हणून त्या ठिकाणी त्या शाळेला दडपण्यासाठी या ठिकाणी हा जो प्रकार झालेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. म्हणून महाविकास आघाडी या ठिकाणी त्यांचा निषेध करत आहे आणि आम्ही या ठिकाणी जाहीररित्या महाराष्ट्र शासनानं आणि फडणवीसांनी या ठिकाणी राजीनामाच दिला पाहिजे, इथपर्यंत ही परिस्थिती या ठिकाणी महाराष्ट्रात झालेली आहे आणि त्याचा या ठिकाणी घटनेचा आम्ही महाविकास आघाडीतर्फे निषेध करत आहोत.
तर्फे आम्ही या निशब्द झालेलो आहोत आणि या अतिशय असंवेदनशील सरकारचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. या सरकारमध्ये आज आंदोलन करण्याचा सुद्धा अधिकार यांनी आमच्याकडून हिरावून घेतलेला आहे आणि अशामध्ये आम्ही आज काळ्या फिती लावून, ठीक आहे, आमचा आंदोलनाचा अधिकार तुम्ही घेतला आहे, यासाठी आम्ही आज काळ्या फिती लावून हे आंदोलन ह्या सरकारचा जाहीर निषेध करत आहोत. हे सरकार म्हणजे महिलांवर अत्याचार करणारं अतिशय घृणास्पद सरकार या देशात नव्हे तर ह्या महाराष्ट्रामध्ये या सरकारने अराजकता माजवलेली आहे. नुसतीच लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणायचं आणि आम्हाला या लाडक्या बहिणीसाठी 15,000 नको तर सुरक्षा हवी आहे. त्या लाडक्या बहिणीसाठी तुम्ही सुरक्षितेसाठी काहीतरी करा. आणि या घटनेचा आम्ही या बदलापूरमध्ये जो जो अत्याचार झालेला आहे सगळीकडेच आहे, कोल्हापूरमध्ये झाला म्हणजे अतिशय टीव्ही उघडला की जिथं तिथं आम्हाला या घटना दिसत आहेत. या आमची अशी मागणी आहे की हे गृह मंत्रालय काय करतंय, हा मुख्यमंत्री काय करतायत, महिलांच्या सुरक्षेसाठी काय करतायत, यांनी ताबडतोब राजीनामे द्यावेत आणि ह्या अपराध्याला फाशीची शिक्षा ही ताबडतोब झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. महिला
माणुसकीला काळिंबा फासणारी जी घटना घडली, अल्पवयीन मुलींच्यावर जो लैंगिक अत्याचार त्या ठिकाणी झाला, ज्याला ही गोष्ट त्या ठिकाणी त्या पालकांना कळाल्यानंतर संबंधित पालक पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची भूमिका त्या संबंधित अधिकाऱ्यांनी घेतली नाही. आज या ठिकाणी महिलांचा गौरव करण्याचं काम, बेगडी काम महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि महाराष्ट्राला न शोभणारी राजकीय अशी संस्कृती निर्माण केली, गुन्हेगारी संस्कृती राजकारणामध्ये या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने निर्माण केली. त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रीय काँग्रेस असेल, शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी महाराष्ट्र बंदची हाक या तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी दिली होती, परंतु जे वकील जो सनदशीर मार्गानं या देशाला महात्मा गांधींनी आचार त्या अहिंसेचा जो मार्ग दिलाय त्या मार्गामध्ये हे सरकार दडपशाहीच्या माध्यमातून सातत्यानं त्या ठिकाणी सामान्य लोकांचा आवाज दडपण्याचं काम करतंय. काल हायकोर्टामध्ये जे वकील गेले त्या वकिलांची पार्श्वभूमी बघितली तर मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये तेच वकील होते. त्याच वकिलांनी काल त्या ठिकाणी या राज्यामध्ये शासनाच्या विरोधात बंद जो पुकारलाय तो बंद त्या ठिकाणी कोर्टानं स्थगिती द्यावी. म्हणजे त्या वकिलांचे बोलवती धने कोण आहेत हे महाराष्ट्राला काल कळालेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीमध्ये त्या वकिलाच्या माध्यमातून ज्यावेळेला सरकारनं मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं त्यावेळेला त्या वकिलांनी आरक्षणामध्ये कोर्टामध्ये जाऊन त्या ठिकाणी ते आरक्षण कॅन्सल केलं. आज जो महाराष्ट्रावर महिलांच्यावर लहान मुलींच्यावर असा अत्याचार का सुरू आहे त्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी आणि जे संविधान मार्गानं आंदोलन पुकारल्यानंतर त्या ठिकाणी दडपण्याचं सरकार काम करतंय या सगळ्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही आज मूक आंदोलन त्या ठिकाणी काळ्या फिती बांधून निषेध करतो या सरकारचा.